शुभ कार्यात स्वागत आहे जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनाल एस्प्रेस ची जलद भरारी चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी सत्तावीस गावातली संघर्ष समिती खरी कोणती आणि खोटी कोणती सर्वपक्षीय संघर्ष समितीचा खरा अध्यक्ष कोण सत्तावीस गावाला मनपा प्रशासनातून कोण वेगळं करीत आहे कल्याण ग्रामीण मधील सत्तावीस गावाचा प्रश्न पुन्हा एरणीवर आलाय कल्याण ग्रामीण मधील सत्तावीस गावांचा प्रश्न पुन्हा एरणीवर आला आहे ग्रामपंचायतीपासून सर्वपक्षीय सर्व पक्षीय संघर्ष समिती अंतर्गत ग्रामीण क्षेत्राचा विकास केला जात आहे दुसरीकडे सर्व पक्षीय संघर्ष समितीमध्ये दोन गट निर्माण होत असल्याने सत्तावीस गावातील खरी आणि खोटी संघर्ष समिती कोणती हा राजकीय गौड बंगाल दिसू लागला आहे त्या कारणाने संघर्ष समितीचा खरा अध्यक्ष कोण हाही संभ्रम निर्माण झाला आहे कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मनसेचे राजू पाटील हे आमदार होते दरम्यान गतविधासभा निवडणुकीनंतर कल्याण ग्रामीणचे चित्र पालटून बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे राजेश मोरे बहुमतांनी विजयी झाल्याने ते शिवसेनेचे आमदार झाले आणि संघर्ष समितीचा डाव पलटला आणि सत्तावीस गावातील संघर्ष समितीच्या कमिटीमध्ये राजकारण शिजू लागले संघर्ष समितीमध्ये दोन गट निर्माण झाल्याची चर्चा आहे आज मितीश सर्वपक्षीय संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने कल्याण डोंबिली महानगरपालिकेचे कर्तव्य अभिनव गोयल यांची भेट घेऊन सत्तावीस गावाच्या विविध विशेष चर्चा केली गावात शाळेचा आणि आरोग्याचा विषयाला महत्व देऊन याबाबत मनपा आयुक्त अभिनव गोयल यांना सत्तावीस गावाचा विकास करण्यासाठी निवेदन सुपूर्द करण्यात आले दरम्यान सत्तावीस गावातील संघर्ष समितीचे शिष्टमंडळ कल्याण मनपा पत्रकार संघात पत्रकार परिषद घेत असताना पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला संघर्ष समिती खरी कोणती आणि खोटी कोणती त्याबद्दल संघर्ष समितीमधील सुज्ञ पदाधिकारी यांनी पत्रकारांना काय माहिती दिली पाहूयात जनाल एक्सप्रेस लाईव्ह चोवीसच्या न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट सखोल चर्चा त्याच्यामध्ये प्रश्न होता जो त्या ग्रामपंचायतमधून जे कर्मचारी कॉर्पोरेशनमध्ये घेतलेले आहेत त्यांना कायम करण्याचा प्रश्न प्रमुख होता आणि गेली कित्येक महिन्यापासून आम्ही त्या प्रश्न सोडण्याकरता सरकारच्या आणि महापालिकेच्या प्रशासनाकडे मागे होतो तर आज तो निर्णय चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेला आहे असं मला वाटतं अभिजित दरेकर आले होते त्यांच्या समक्ष एकमेव बैठक झाली आणि त्यामध्ये येते पंधरा दिवसामध्ये हे जे चारशे नव्याण्णव कामगार आहेत त्या लोकांना महापालिकेत समाविष्ट करण्याची किंवा काय सेवेत कायम करण्याची प्रक्रिया येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये सुरू होईल असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याबद्दल आमचे सर्वच कर्मचारी तिथे उपस्थित होते आणि आम्ही स समितीचे सर्वपक्ष संघर्ष समितीचे मान पदाधिकारी उपस्थित होतो आमच्या समक्ष त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे म्हणजे ये येत्या पंधरा वीस दिवसामध्ये ही प्रक्रिया चालू होईल आणि काही कामगार काम तात्काळ या ठिकाणी शेवट रुजू होतील असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं या ठिकाणी आभार प्रदर्शित करतो आणि आभार मानतो जे वारकरी संप्रदाय आहे गे कित गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी या भागामध्ये ज्यांनी वारकरी समाजाचं कार्य रुजवलं ते आमचे संत सावळाराम महाराज यांचा स्मारकाचा प्रश्न मागील दोन तीन वर्षापासून प्रलंबित होता त्यासाठी शासनाने निधी निधीसुद्धा मंजूर केले परंतु क्रोशियर व्हायचा जो अवधी लागतो जो कालावधी लागला गेला आहे तो न लागता तात्काळ तो स्मारक या ठिकाणी उभा राहावा अशी आम्ही त्यांना विनंती केली होती आणि त्या आमच्या विनंतीला त्यांनी आज दुजोरा दिला आणि येत्या काही दिवसामध्ये ही प्रक्रिया ते सुरू करतील आणि संत सावरराव महाराजांचं मोठं स्मारक या ठिकाणी उभं राहील असं स्पष्टपणे त्यांनी आज आजच्या सभेमध्ये आश्रून दिलेले आहे असं की एकोणीसशे त्र्याऐंशीपासूनच वेळी महापालिकेची गावं घेतली गेली गावं त्या दिवसापासूनच आरोग्य सेवा आणि शाळा प्राथमिक शाळा जे जे जेडपीच्या अंडरमध्ये होत्या त्या कॉर्पोरेशनमध्ये समा घेऊया आणि कॉर्पोरेशन ज्या सोयीसुविधा पुरवते त्या आमच्या गावामध्ये पण पुरव्या शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल असं आम्ही अनेक दिवसापासून मागणी करत होतो आणि ती मागणीसुद्धा आज मान्य करण्यात आलेली आहे नजीकच्या काळामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबासमोर या विषयावर चर्चा होऊन तो प्रश्नसुद्धा सोडून हो देईल असं सुद्धा आज आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि दुसरा प्रश्न असा झाला होता की आज जरी चारशे नव्याण्णव कामगार सेवेत समाविष्ट होत असतील तरी सत्तगृहामध्ये जो तरुणांचा भरणा आहे ज्यांना आज कुठल्याही परिस्थितीत नोकऱ्या नाही किंवा रोजगार नाही आज जरी बाजू आजूबाजूला डेव्हलप झालेला असेल इन्फ्रास्ट्रक्चर उभारला गेला असेल तरी पण जो मुख्य रोजगाराचा प्रश्न आहे तो फार मोठा प्रश्न आहे आणि तो सुटावा त्या दृष्टिकोनातून आता या ठिकाणी चेन्नई पॅटर्नचा जो प्रपोजल चालू होते किंवा योजना आली त्या योजनेखाली तरी किमान आमच्या लोकांना तरुणांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी आमची अपेक्षा होती आणि तशी आम्ही विनंती सन्मान्य खासदार साहेबांना केली होती आणि त्या अनुषंगाने आज अभिजित दरेकर आले होते त्यांच्यासमोर आम्ही तो प्रश्न ठेवला आयुक्त मयुधनके त्यांच्या विचारणा केली आणि आज के त्या दृष्टिकोनातून या तरुणांना त्या ठिकाणी रो रोजगार मिळेल संधी मिळेल असं सुद्धा आश्वासन देण्यात आलेलं आहे गावामध्ये आजूबाजूला जरी खूप मोठे रस्ते बन बनले असतील त्या गावामध्ये तरी जो अंतर्गत भाग आहे गावातला त्या गा अंतर्गत भागामध्ये रस्ते गटारे ची कामं अजून झालेली नाहीत हे मान्य करावं लागेल परंतु आजच्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही त्याच्यासमोर मांडले असताना या सत्तेत गावामध्ये जी अंतर्गत कामं आहेत रस्ते असतील गटारे असतील पाथवे असतील ही सर्व कामं येत्या नजिकेच्या काळामध्ये प्रायोरिटीनं करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला आज दिलेलं आहे आणि मूल प्रश्न टॅक्सा आहे जो करायचा प्रश्न जो मागे श एकनाथ साहेबांनी जे आर काढून सोडवला होता परंतु कॉर्पोरेशनने त्याचा व्यवस्थित प्रकारे समाचार घेतलेला दिसत नाही ऍक्च्युअली दहा पाटीने जो कर वाढवलेला होता तो कमी करून तुम्ही टक्क्याने वाढवा असं आमची मागणी होती परंतु त्या लोकांनी चोवीसपर्यंत जो टॅक्स कमी केला त्याच्यानंतर पुन्हा चोवीस पंचवीसच्या वर्षामध्ये जुन्याच पद्धतीने म्हणजे जो दहा पाटीने जो मागे वाढवला होता तोच कर त्यांनी तो पुन्हा आमच्यावर लादलेला आहे तर तो, तो कर अन्यायकारक आहे पूर्वी होता आणि आजी आहे म्हणून तो कर प्रामुख्याने कमी व्हायला पाहिजे आणि तो पटीने जो वाढवलेला आहे तो टक्क्याने वाढवा अशी आमची मागणी आहे वाढवू नये असं आमचे म्हणणं नाही पण दहा पटाशन वीस पटाशेल पटीने वाढवा अशी आमची मागणी आहे आणि तो प्रशसुद्धा आम्ही त्याच्यासमोर आज मांडलेला आहे ती जुनी संघर्ष निधी आहे आमच्या अध्यक्ष मागच्या पंधरा वर्षापासून गंगाराम शेलारच आहेत त्याच्यामुळे आम्ही अध्यक्ष बदललेलं नाही काही पदाधिकाऱ्यांनी नवीन ने संघटना प्र स्थापण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळे नवीन कोण हे तुम्हाला माहिती आहे आणि जुने आज आम्ही ते आज काही येत नाही या सत्तावीस गावाच्या कामासाठी नेहमीच आम्ही इथे येत असतो त्याच्यामुळे लोकांचा विश्वास हे आमच्याच समितीवरती आहे त्यामुळे लोकच उद्या सांगतील तुम्हाला जुनी कोण आहे ने नवीन कोण आहे त्या अर्थात वापर ठेवण्यात आला काय आता हे सगळं एकत्र काम आम्ही केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना जास्त माहीत असेल कोण पाकिटमार होता इथे कोण कसा होता त्याच्यामुळे आम्ही जे आहोत जे काय चांगलं आहे त्याच्या बाजूने आहोत विकासाच्या बाजूने आहोत आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालले तो आम्ही विचार केलेला नाही कारण आमची समितीचे से जे मिटिंग हे बाबती चर्चेलाही झालेलं नाही आणि त्या दृष्टीने दोन लाखाचा किंवा तीन लाखाचा जे मोर्चा काढत असतील तर चांगली गोष्ट आहे त्यांचा त्यांनी जमा करावं ना पण आज असं मला वाटतं की अध्यक्ष पहिल्यांदाच जिथे जाहीर सभेसाठी आले होते मला वाटतं अपॉइंटमेंट त्यांची त्या लोकांनी काहीतरी दहा महिन्यापूर्वी केले एवढं उशीर होण्याचं कारण काय आहे हा सगळा प्रश्न आहे बाहेरून म्हणजे बाहेरून त्यांना अध्यक्ष करावा लागलं असं आमचं असं काही ठरत नसतं कारण याच्या सुद्धा राजहून सालवी होते याच्यासुद्धा दिभा पाटील साहेब होते गंगाराम सुद्धा सत्ताच्या गावांच्या बाहेर बाहेर बाहेरचा आतला याच्यापेक्षा वेळ कोण देणार आहे आणि या सत्तावीस गावांच्या जनतेची नाल कोणाशी जोडलेली आहे त्याच्यामुळे सत्तावीस गावांची जनता जी आहे आज स चारशे नव्याण्णव काम करीत आहेत ते सगळे गावागावातील आहेत ते सगळे नाराजाते लोकांवरती काय कारण त्यांचं त्यांना विचारा तुम्ही